एक रोल. तर काय सांगाल, आज जो तुम्ही इकडे मोर्चा आणलेला आहे, निवेदन दिलं आहे, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह जे संसदेत त्यांनी विधान केलं त्याच्या विरोधामध्ये काय नेमक्या मागणी?
केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी जे संसद भवनामध्ये जी बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला, एकरी शब्दामध्ये आंबेडकर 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 ह्या शब्दामध्ये त्यांनी अवहेलना केली, अपमान केला, त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही जिल्हा तहसीलदार कार्यालय कल्याण या ठिकाणी मोर्चा काढून निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा पद्धतीची देखील आमची मागणी आहे.
तुमचं आंदोलन इथपर्यंत राहील का पुढेही चालू राहील?
नाही, ही आंदोलन आमचे पूर्ण भारत देशामध्ये सततही चालू आहेत आणि चालूच आहेत. हर राज्यामध्ये दर दिवस वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, वेगळ्या वेगळ्या संघटनेचे, वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक उपस्थित होऊन मोर्चा, आंदोलन, निदर्शन चालूच आहे आणि ही थांबणार नाही जोपर्यंत अमित शाह माफी मागत नाही, जोपर्यंत अमित शहाला निलंबित करत नाही, जोपर्यंत अमित शहावर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करत नाही. अमित शाह एक तडीपार व्यक्ती आहे, त्याच्यावर बरेचसे गुन्हे आहेत, त्यांच्यावर खंडणीचे देखील गुन्हे आहेत. अशा प्रकारचा व्यक्ती जी शपथ घेतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची आणि त्यांचाच अपमान करतो, त्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा पद्धतीची माझी मागणी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.